आता थोड्याच दिवसांनी गणपतीचं आगमन होणार आहे, तेव्हा भरपूर कामं आहेत आपल्याला, साफसफाई करायची आहे, स्वतःला नटायचं थटायचं आहे आणि प्रसाद करण्यासाठी किंवा नैवेद्यासाठी आपल्याला वेळ नाही आहे. अशा वेळी गॅस न पेटवता अगदी 15 मिनिटात अगदी 21 लाडूंचं योग्य प्रमाण मी इथे दिलेलं आहे. तसंच हे लाडू पौष्टिक आहेत, बनवायला अतिशय सोपे आहेत. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेले आहेत पाव किलो 250 ग्रॅम चणे. हे चणे जे आहेत भट्टीत भाजलेले चणे आहेत, त्यामुळे ते अतिशय पौष्टिक आहेत. तर ह्या चण्यांपासून आज आपण मस्त असा स्वादिष्ट लाडू तयार करणार आहोत. तर हे चणे मी एका ताटामध्ये काढते आहे. हे चणे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. तर हे सोलण्यासाठी थोडासा वेळ आपल्याला लागणार आहे, पण अगदी 5 मिनिटात तुम्ही हे चणे चांगले सोलून घेऊ शकता. बघा, असे हाताने चुरगळले तर ह्याची सालं निघतायत. या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजिबात वेळ नसेल तर तुम्ही डाळ्यांचा वापर पण इथे करू शकता. पण डाळे जे आहेत ते मशीनवर काढलेले असतात, त्यापेक्षा चणे हे खूप पौष्टिक असतात. तुम्हाला मी दाखवते, डाळे बघा एकदम पांढरट असतात आणि चणे जे आहेत ते पिवळसर मस्त असतात. त्यामुळे अगदी पौष्टिकता राखण्यासाठी मी इथे चण्याचा वापर केलेला आहे. एव्हाना तुम्ही डाळ्यांचा पण वापर करून घेऊ शकता, ते देखील पौष्टिक आहेत पण कमी पौष्टिक आहेत चण्यांपेक्षा. तर हे चणे जे आहेत ते मी आता सगळं व्यवस्थित साफ करून घेते आहे, त्याची सालं काढून घेते आहे. इथे मी हे चणे जे आहेत त्यांची सालं काढून घेतलेली आहेत आणि ज्यांची सालं निघत नाही ते चणे बाजूला करून टाकलेले आहेत. आता हे चणे जे आहेत ते आपण कपाने मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला बाकीचे साहित्य घ्यायला बरं पडेल. चणे सोलण्याचा जर आपण टाईम मायनस केला तर अगदी 15 मिनिटात हे लाडू तयार होतात. मस्त दाणेदार लाडू तयार होतात. शिवाय कोणीही बनवू शकेल. जगातील सगळ्यात सोपा लाडूचा प्रकार म्हणजे हा आहे. तर बघा, 1.5 कप इथे मी चणे घेतलेले आहेत. आता हे चणे जे आहेत ते मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, ह्याची पावडर करायची आहे. मात्र खूप पावडर करायची नाही आहे, त्याला थोडंसं दाणेदार आपल्याला ठेवायचं आहे. त्यामुळे मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी आता हे बारीक करून घेते. चाळणीने आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. तर मिक्सरचं बटन चालू बंद करून मी इथे रवाळ असं हे वाटून घेतलेलं आहे. बघा, रवाळ म्हणजे खूप पण रवाळ नका ठेवू, पण अगदी हाताला लागलं पाहिजे असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर हे चाळून घ्यायचं व्यवस्थित. तर याच पद्धतीने राहिलेलं सर्व जे चण्यांचं भुगा आहे तो मी पुन्हा एकदा मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि पुन्हा चाळून घेणार आहे. अशा पद्धतीने मी हे पीठ तयार करून घेते.
तर दुसऱ्यांदा पण मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि ते चाळून घेते. अगदी मस्त हे पीठ तयार होतं. बेसनचे लाडू आपण तयार करायला गेलो तर बेसन भाजायला आपल्याला भरपूर वेळ लागतो, त्यापेक्षा चणे घेतले तर त्याचं पीठ मात्र मस्त असं तयार होतं. जास्त आपल्याला गॅसजवळ उभं राहण्याची सुद्धा गरज नाही आहे, कारण हे भाजलेलेच आहेत. तर आता हे पीठ तयार करून झालेलं आहे. बघा, अगदी रवाळ असं हे पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. तर आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत काजू. तर इथे मी अर्धा कप काजू घेणार आहे. तर काजू घेताना ते नरम वगैरे पडलेले काजू नाही घ्यायचे आहेत, छान चांगल्या क्वालिटीचे कडक काजू आपल्याला इथे वापरायचे आहेत. तर अर्धा कप काजू मी इथे घेतलेले आहेत. आता हे सुद्धा आपण रवाळ असे वाटून घेणार आहोत, जसं आपण चणे वाटून घेतले तसंच, फक्त आपल्याला ह्याला चाळून घ्यायचं नाहीये. तर असे मी बारीक करून घेतलेलं आहे. बघा, एकदम रवाळ असं वाटून घेतलेलं आहे. तर ते ह्यासाठी सुद्धा मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करूनच हे करायचं आहे, नाहीतर मग त्यातनं तेल रिलीज होईल आणि ही पावडर जी आहे ती व्यवस्थित होणार नाही. तर अशा पद्धतीने मी हे काजूची पावडर देखील करून घेतलेली आहे. आता हे सर्व मिश्रण आपलं झालेलं आहे 2 कप, 1.5 कप चणे आणि अर्धा कप काजू. तर त्याकरता इथे मी घेतलेला आहे तगार, म्हणजे जे मिठाई बनवण्यासाठी बुरा किंवा तगार वापरतात ती तगार मी इथे घेतलेली आहे 1 कप. याऐवजी तुम्ही पिठी साखर देखील वापरू शकता. 7 ते 8 वेलची जी आहे ती मी कुटून घेतलेली आहेत आणि ती ह्यामध्ये घातलेली आहेत आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला लागेल तसं तूप घालायचं आहे. तर सध्या मी अर्धा कप तूप घेतलेला आहे. आता तूप जे घालताना थोडं थोडं करून घाला, म्हणजे लाडू जे आहेत ते असे बिळबिळीत होता कामा नये, त्यामुळे तूप जे आहे ते थोडं थोडं करूनच घाला. अंदाज घेत घेत आपल्याला हे तूप घालायचं आहे, म्हणजे परफेक्ट आपला लाडू तयार होईल. कारण लाडू बिळबिळीत झाला तर मग त्याला व्यवस्थित आकार येत नाही, त्यामुळे तूप जे आहे ते थोडं थोडं करूनच आपल्याला इथे वापरायचं आहे. तर इथे बघा, मी व्यवस्थित हे तूप थोडं थोडं करून घालून हे पीठ तयार केलेलं आहे. आता ह्याचा आपण लाडू तयार करून घेऊया. तर त्याआधी तुपाचं प्रमाण किती होतं, तर अर्धा कप मी पहिलं घेतलं होतं आणि 3 चमचे मी नंतर घातलं, असं एवढं तूप मला इथे लागलेलं आहे. आता ह्याचा लाडू बघा, मस्त असा लाडू हा मी वळवून घेते आहे. थोडंसं ह्याला दोन्ही हाताने फिरवून घ्यायचं, म्हणजे मस्त अशी तुपाची शाईन येते आणि लाडू असा गोल गोल तयार होतो. तर इथे बघा, पहिला लाडू मस्त असा गोल गोल तयार झालेला आहे. जास्त छोटाही नाही आणि जास्त मोठाही नाही, मध्यम आकाराचे लाडू मी इथे तयार करून घेते आहे. तर अशा पद्धतीने मस्त असा गोल गोल लाडू हा तयार होतो. हा लाडू तुम्ही मुलांना शाळेच्या डब्यामध्ये देखील देऊ शकता, अतिशय पौष्टिक आहे. म्हणजे फक्त गणपतीलाच बनवायचे असं काही नाही, नेहमी तुम्ही हा लाडू घरामध्ये बनवून ठेवू शकता. बनवायला अतिशय सोपा आहे, पौष्टिक आहे, न बिघडणारा आहे.
तर ह्या पद्धतीने मी बघा दुसरा लाडू पण तयार करून घेतलेला आहे. बिघडण्याची तर बिलकुलच चान्स नाही आहे, कारण आपण इथे पाक केलेला नाही आहे. अगदीच पीठ जर तूप जास्त झालं तर तुम्ही ह्यामध्ये चणे पुन्हा पावडर करून घालू शकता, ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा मग डेसिकेटेड कोकोनट वापरू शकता. ह्यामध्ये बघा मस्त असे मी हे लाडू तयार करून घेतलेले आहेत. अतिशय सुबक आणि 15 ते 20 मिनिटात हे लाडू तयार होतात. दिसायलाही सुंदर दिसतात, पौष्टिकही आहेत, बनवायला अतिशय सोपा आहे. तासन तास आपल्याला गॅसजवळ उभं राहण्याची गरज नाही आहे. ह्या प्रमाणात तुम्ही लाडू तयार केले तर बरोबर 22 लाडू तयार होतात. त्यामुळे गणपतीला तुम्ही 21 लाडवांचा नैवेद्य दाखवू शकता. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.